सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ. आज वार आहे शुक्रवार, म्हणजेच माता लक्ष्मीच्या सेवेचा वार आहे. बऱ्याच ताई माता लक्ष्मीची सेवा करतात, आपल्याकडून धनलक्ष्मी कुंचनची सेवा घेतली आहे. धनलक्ष्मी कुंचनची सेवा खूप चांगल्या प्रमाणामध्ये ताईंची किंवा चांगल्या भक्तिभावाने त्या करतायत. तसंच कोणी माता लक्ष्मीची सेवा करते, कोणी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करते, कारण माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं स्वरूप असणारं श्रीयंत्र ज्याच्या घरामध्ये आहे त्याच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती किंवा अखंड लक्ष्मीचा वास असतो. तसंच बघा, भरपूर ताईंच्या प्रश्नांचे उत्तर आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत की लक्ष्मी मातेची मूर्ती देवघरामध्ये कशी असावी. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरायच नाहीये, कारण सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही मला बघू शकणार नाही किंवा माझ्या सेवा तुम्हाला दिसणार नाहीत किंवा देवी देवता जेवढ्या छान सुंदर ज्या मूर्ती आहेत त्या तुम्हाला बघता येणार नाहीयेत. तर चला सुंदरशा व्हिडिओला आज सुरुवात करू आणि तुमच्या सर्वांच्या माता लक्ष्मी सर्व चांगल्या इच्छा, चांगली स्वप्न पूर्ण करू, हेच मी त्यांच्या चरणी आज शुक्रवारच्या दिवशी प्रार्थना करते. तर बघा, आज व्हिडिओ करण्याचं खास कारण आहे, कारण बऱ्याच ताई म्हणतात की शीतल ताई म्हणजे तुम्ही वाईट नाहीये ताईंनो आणि मावशींनो, तुम्ही बरोबर बोलता. कारण कसं असतं, एखादी गोष्ट आपण कुठेतरी ऐकलेली असते आणि त्याच गोष्टीवरती आपण सतत बोलत असतो. कारण आपल्याला काही देवी देवतांनी स्वतः येऊन नाही सांगितलं, अरे मी अशाच रूपामध्ये हवी, मी तशाच रूपामध्ये हवी, मी अशा रूपामध्ये नसेल तर तुझं वाईट होईल, तुझी बरबादी होईल, असं काही नसतं. तर तुमच्या सगळ्याच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तर बघा, मी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा माझ्या देवघरामध्ये करते, म्हणजे काही कारणास्तव करते, कारण मला त्या गोष्टीचा खूप मोठा अनुभव आला बरं का. तर काय झालं असंच नाही का, म्हणजे खूप काही प्रॉब्लेम्स होते माझ्या आयुष्यामध्ये आणि अजूनही प्रॉब्लेम्स प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. म्हणजे कसं मानव रूपाला आपण जन्माला आलो की कर्म प्रारब्ध भोग ह्या गोष्टी सुरुवातच होते आपले भोगायला. त्यामुळे काही गोष्टी आयुष्यामध्ये अशा घटना घडल्या त्याच्यातून खूप मन दुःखी होतं, खूप उदास होतं किंवा खूप काही प्रॉब्लेम्स फेस करावे लागले मला आणि खूप काही गोष्टी सहन सुद्धा केल्या. पण असं नाही का, म्हणजे काय म्हणतात त्याला, लक्ष्मी माता कोल्हापूरची आहे, त्यांची तर मी सेवा अगोदरपासूनच करते. लहान वयात अगदी सातवी आठवीपासून महालक्ष्मी मातेवरती माझी जास्त श्रद्धा आहे आणि मी प्रत्येक वर्षी कोल्हापूरला जाते, त्यांची ओटी भरते, त्यांचा अभिषेक करते. म्हणजे खूप काही गोष्टी आहेत अशा की अध्यात्माशी रिलेटेड, कारण देवाला सुद्धा गोडी लागते. तेव्हा मी माता लक्ष्मींना असंच बोलले होते की आई, तुझी लहानपणापासून मी सेवा करते, मी लहानपणापासून तुझ्या सेवेमध्ये आहे, तुझ्यावरती श्रद्धा आहे माझी, मग माझ्या आयुष्यामध्ये असा प्रसंग का घडावा किंवा का घडला. तेव्हा आईने नाही का एकदा मला नाही का असंच कोणाच्या तर रूपात येऊन मला असे एक प्रचिती दिल्यासारखं झालं की भगवान विष्णूंसोबत माझी सेवा करायची. मग भगवान विष्णूसोबत सेवा करायची म्हटल्यावरती मी एका वयस्कर आजींना भेटले. आमच्या इथे चिंचवडगावात मोऱ्या गोसावीजवळ एक शॉप आहे, तर तेव्हा माझं स्वामी मूर्ती आर्ट वगैरे नव्हतं, तेव्हाच मी माता लक्ष्मीची सेवा चालू केली बरं का. कारण मी मूर्त्या सेल करते म्हणून ती मूर्ती मी तुम्हाला घ्या म्हणते असं काही नाहीये, प्रत्येकाचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, पण मी माझा अनुभव तुम्हाला शेअर करते. तर मग मी त्या दुकानात गेल्यावरती मला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू अशी नाही का जोडीनी मूर्ती दिसली. तेव्हा मी त्या आजींना म्हटलं, म्हणजे ज्या मुलाचं शॉप आहे त्या असतात शॉपमध्ये, म्हटलं की असं मला नाही का सारखं नाही का असं एक आजी भेटल्या, त्या म्हटल्या मला की असं असं तू विष्णूंसोबत लक्ष्मी मातेची सेवा कर. तर म्हटलं असं का असेल? तर त्या म्हटलं अरे चांगलं आहे ना, कदाचित माता लक्ष्मीची इच्छा असेल की तू लक्ष्मीसोबत विष्णूंची पण सेवा करावी. तर मग मी कोणताही न विचार करता बसलेली लक्ष्मी असावी का उभी असावी का कशी असावी असा कोणताही विचार न करता ती मूर्ती मी घरी आणली. जी माझ्या घरात देवघरातली मूर्ती आहे ती दीड हजाराची आहे आणि आपल्याकडे ती तुम्हाला सध्या कमी कॉस्टमध्ये मिळते बरं का, कारण मी तेव्हा घेतली होती, तिला एक वर्ष होऊन गेलं असेल. तर मग असं करता करता बघा मी सेवा करत करत गेले तर माता लक्ष्मी एकदा नाही का असंच मंगळवारचा वार होता, पहाटेची वेळ होती आणि स्वप्नामध्ये मला म्हटल्या, अगो म्हणे मला तू फुलं वाहत जा, तू माझा मंत्र म्हणत जा. जसं की बघा मागचे व्हिडिओ चेक करा तुम्ही माझ्या आधीचे, तर मी त्यांना ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम, ओम श्री विष्णवे नम असं म्हणता म्हणता मंत्र पुष्पांजली असं सुगंधी मोगऱ्याच्या फुलांची मी त्यांना करायची. आणि असं करता करता माझ्या आयुष्यात सुद्धा आनंद आला, माझ्या आयुष्यात सुद्धा खूप काही गोष्टी चांगल्या घडल्या. आणि मला कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला जर अखंड लक्ष्मी प्राप्ती किंवा तुम्हाला जर खूप काही गोष्टी हव्या असतील आयुष्यामध्ये किंवा तुम्हाला अखंड सौभाग्यवती असा आशीर्वाद हवा असेल तर तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करा. तर बऱ्याच ताई म्हणतात की उभी मूर्ती असणारी माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूची नसावी, बसलेच असावी. तर कसं आहे माहितीये का, विष्णूंसोबत जेव्हा लक्ष्मी असते उभी चालते, पण जेव्हा एकटी लक्ष्मी उभी असते तेव्हा ती चंचल असते आणि जेव्हा विष्णूंसोबत लक्ष्मी माता विराजमान असतात तेव्हा त्या सौम्य आणि चांगल्या रूपामध्ये असतात किंवा ते शांत असतात. त्यामुळं उभी लक्ष्मी माता विष्णूंसोबत असेल तरी काहीच हरकत नाही तुमच्या देवघरामध्ये सेवा करायला. फक्त लक्ष्मी मातेची मूर्ती बसलेली कमळात आहे ती सुद्धा तुम्ही सेवेमध्ये ठेवू शकता, सिंगल उभी मूर्ती नसावी असं म्हणतात. पण तुम्हाला मी एक गोष्ट माझी सांगते, तर माझा जो फोटो तुम्ही बघितला अंबाबाईचा महालक्ष्मीचा असा खूप मोठा फोटो आहे. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितले स्वामींची मूर्ती पुढं आणि पाठीमागं माता लक्ष्मींची होती. पण माझा आजपर्यंत असा अनुभव आहे, दोन हजार सतरा पासून तो फोटो माझ्याकडे आहे, तर असा अनुभव आहे की आजपर्यंत जे पण माझं झालंय ते चांगलं झालेलं आहे बरं का. म्हणजे जे काही मागचे दिवस माझे होते त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने चांगले दिवस माझ्या आयुष्यात आले त्यांच्या सेवेने. त्यामुळं मला एकच वाटतं की देव स्वतः तुम्हाला सांगायला आला का, अरे मी तुझ्या घरी बसलोय, मी उभ्या रूपात नसावं, मी बसल्या रूपात असावा, किंवा तुझ मी जर उभ्या रूपात माझं तू पूजा केली तर तुझं खूप वाईट होईल, तू खूप बरबाद होशील, तुझं चांगलं होणार नाही, असं कधी तुम्हाला देवी देवतांनी तुमच्या स्वप्नामध्ये तर का होईना येऊन सांगितलंय का? म्हणजे देवी देवतांनी सांगितलंय का? नाही सांगितलं. मग आपण कोण ठरवणार आहे की देवी देवता कसे असावे? म्हणजे ठीक आहे, काही गोष्टी आपण नाही का आपल्या वडीलधाऱ्या मोठ्या थोरांच्या ऐकायला पाहिजेत, पण असं देवावरती डायरेक्ट टीका करणं किंवा देव अशा रूपात नसावाच असं म्हणणं चुकीचं आहे. कारण बघा, प्रत्येक जणच त्रस्त आहे, प्रत्येक जणाला दुःख आहे, प्रत्येक जण काही ना काही गोष्टीनिमित्त खूप त्रासामध्ये आहे, खूप संकटामध्ये आहे, खूप प्रॉब्लेम्समध्ये आहे. तर अशा वेळी देव म्हणतो का, अरे तू सावळा आहेस, तू कशाला माझी सेवा करतो, मला गोरेच भक्त लागतात. अरे तू अपंग आहेस, तू का मला हात जोडतो, मला अपंग लोक आवडत नाही. अरे तुला पायीच नाहीये, तू कशाला माझ्या पाया पडतो, मला पायी नसणारे लोक आवडत नाही. अरे देवाला आपण जशा रूपामध्ये आहे, आपण जसे आहे तसे आपल्या भगवंताला प्रिय आहे. मग आपणच का भगवंत कशा रूपामध्ये असावा ह्याचा विचार करतो नेहमी? असं नसतं, कारण तुमची भक्ती महत्वाची आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी सेल करते म्हणून किंवा आमच्याकडे मूर्त्या मिळतात म्हणून आम्ही तुम्हाला मूर्त्या घ्या असं म्हणणार नाही. कारण कसं असतं की जर तुम्हाला मनापासून तुम्ही जर सेवा एखाद्या भगवंताची करताय तर तुम्हाला मूर्तीची सुद्धा गरज नाही. तुम्ही फक्त मनापासून हात जोडा, मनापासून त्या भगवंताची आराधना करा, मनापासून त्या भगवंताला आवाज द्या, त्यांचं अखंड नामस्मरण, त्यांची साधना करा. बघा तुमच्या साक्षात समोर भगवंत उभा असतो. मग ह्या अशा काही गोष्टी असतात बरं का. म्हणजे भगवंताची सेवा करायला कोणती मूर्ती, कोणतंही ठिकाण, स्थान काही काही लागत नाही. फक्त ती सेवा इथून निघली पाहिजे, इथून नाही. तोंडातून आपण काही बोलतो पण ते इथून निघलेली सेवा भगवंतापर्यंत नक्की पोहोचते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तर बघा अशा ह्या काही सेवा असतात, कारण देवाला सुद्धा नावं ठेवतात तर आपण माणसं आहे, त्यामुळे देव कसा असावा ह्याच्यावरती कधीच बोलायचं नाही किंवा देव कोणत्या स्वरूपात असावा हे आपण नाही ठरवत. आपल्या घरामध्ये देव कोणत्या रूपात येणार हा देव ठरवत असतो. कधी कधी बघा आपल्या दारामध्ये भिक्षा मागायला एखादी अपंग व्यक्ती येते, कधी कधी आंधळी व्यक्ती येते भिक्षा मागायला, कधी कधी एखादी आजी काठी टेकत टेकत आपल्या दारामध्ये भिक्षा मागायला येते. कारण त्यांच्या रूपामध्ये कदाचित देव आपली परीक्षा घ्यायला आपल्या दारामध्ये उभा असतो, हे कधी विसरायचं नाहीये. त्यामुळे बघा अशा काही गोष्टी असतात. तर तुमच्या सर्वांचा I hope की गैरसमज दूर झाला असेल की भगवान विष्णू माता लक्ष्मीची सोबत मूर्ती माझ्या देवघरामध्ये मी का ठेवली आणि कोणत्याही देवाची सेवा केल्यावर कधीही आपलं काही वाईट होत नाही बरं का, सगळं चांगलंच होतं. हा माझा अनुभव सांगते. तर मी एवढ्या देवांची सेवा माझ्या घरात करते तर माझी दिवसेंदिवस प्रगती आहे, दिवसेंदिवस माझं घर धनधान्याने भरतंय, माझ्या घरामध्ये सुख शांती नांदते, आमच्या सगळ्यांचं आरोग्य आज पण चांगलं आहे माता लक्ष्मी, स्वामी माऊली, दत्तगुरू आणि आई तुळजाभवानीच्या कृपेने. तर बघा तुम्ही सुद्धा अशा छान छान सेवा करा आणि तुम्ही सुद्धा त्या सेवेचा आशीर्वाद प्राप्त करा. तर माता लक्ष्मीची बघा बऱ्याच ताईंनी आपल्याकडून अशी कमळ आसनावरती विराजमान असणारी मूर्ती ऑर्डर केलेली आहे. तर बघा कमळ आसनावरती माता लक्ष्मी.